Hello, good morning. आणि जसं की आपण लवकरच भारतात येणार आहोत आणि हे आपलं रेंटचं घर आपल्याला आता परत ओनरच्या ताब्यात देऊन टाकायचं आहे. तर ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे आपली, बॅगा वगैरे पॅक झालेल्या आहेत आणि आज owner येणार आहे, तर तिला घर देऊन टाकायचं आहे. आणि त्यामुळे अशी सगळी त्यांनी जशी पहिल्यांदा केलेली अरेंजमेंट होती सेम त्या पद्धतीने करून टाकलेली आहे आणि आपण रेडी झालेलो आहोत लवकरच भारतात येण्यासाठी. ज्यावेळेस आपण कधी इथे घर शिफ्ट करतो त्यावेळेस 2-3 दिवस अगोदर आपले इंडियन पदार्थ बनवत नाही, कारण की आपल्या मसाल्यांचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो आणि तो या लोकांना सहन होत नाही. तर म्हणूनच नाश्त्यामध्ये बनवलेला आहे चहा आणि क्रोसंट आणि त्यानंतर क्लिनिंग करून घेतलेली आहे. पहिलं तर नॉर्वेजियन लोक कुठे काही खात नाहीत, पण आपली owner आपल्या घरात येऊन एकदम खुश झालेली आहे आणि तिला आपली इंडियन ब्लॅक टी प्यायला आवडेल. त्याचबरोबर मी नारळाची बर्फी बनवली होती, तर बर्फी आणि चहा घेतलेला आहे. आणि मी प्रत्येक वेळेस जिथेही राहते तिथे आपल्याला एवढ्या छान ठिकाणी राहायला मिळालं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असते. तर आता इथे गिफ्ट काय देणार, एकतर बुके किंवा वाईन द्यावी लागते. तर मी प्रेफर केलेली आहे तिला वाईन देण्यासाठी. तर छान अशी वाईनची बॉटल आणलेली आहे आणि आपल्या ओनरला गिफ्ट केलेली आहे. मी चाललेली आहे मैत्रिणीकडे आणि जवळच राहते ती अगदी. तर 5 मिनटं आपला थोडा वेळ भेटून यावं, कारण की तिची पण बहीण येते आहे, पुन्हा कधी भेटणं होईल माहीत नाही. अगदी शॉर्टकटनी चाललेली आहे त्यांच्या सोसायटीकडे. रस्ता वेगळा आहे जाण्यासाठी, पण मी काढलेला आहे एकदम शॉर्टकट शोधून. आपण पोहोचलेलो आहोत आणि हे आहे किरणचं घर. सहेली, क्या चल रहा है? निकालू क्या वीडियो? वीडियो निकालू क्या, लास्ट की वीडियो?
भाभी, कब मिलोगे आप वापस?
क्या बताऊं?
इधर देखो, कब मिलोगे वापस?
मिलते हैं फिर जल्दी.
आ जाओ इंडिया.
हाँ.
मैत्रीचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असतं असं म्हणतात आणि खरंच आहे ते. जेव्हा मी नॉर्वेमध्ये शिफ्ट झाले त्यावेळेस अगदी भारतातल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना सोडल्यानंतर इथे आल्यानंतर मला जीवाभावाच्या अशा दोन सख्या भेटल्या. त्यातली एक म्हणजे किरण आणि दुसरी म्हणजे वीणा. तर वीणा मागच्या वर्षी शिफ्ट झाली आणि किरण आणि मी सुद्धा आता आम्ही वेगळ्या होणार, तर थोडासा इमोशनल क्षण इथे आमचा सुरू आहे. भारतात येण्यापूर्वीचे काहीच दिवस राहिलेले आहेत. तर नील नीलच्या फ्रेंडसोबत गेलेला आहे, मी माझ्या फ्रेंड्सकडे आलेली आहेत आणि यांनी घरी त्यांच्या फ्रेंड्सला बोलवलं आहे. सो कसं असतं ना, फ्रेंड्ससोबत एक मस्त रिलेशन असतं आणि त्या आठवणी घेऊन जायला खूप छान वाटतं. तर आज मैत्रिणींसोबत शेवटची छानशी भेट. मैत्रिणीच्या मुलींनी मला खूप वेळा फुलांचे, अगदी वाळलेल्या पानाचे सुद्धा फोटो काढताना पाहिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांनी मला हे छान असं फुलाचं कानातलं घेतलेलं आहे. तर खूप छान आणि क्यूट आहे. Thank you Soumya सृष्टी. मैत्रिणीसोबतची ही नॉर्वेतील शेवटची भेट खूप गोड होती आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.